अमरावतीच्या सांस्कृतिक वैभवात भर घालणारा आणि गेली 18 वर्ष अव्याहतपणे पार पडणारा श्री अंबादेवी संगीत सेवा समारोह यंदाही रसिकांसाठी खुला होत आहे. 21 ते 23 नोव्हेंबर दरम्यान 3 दिवसांपर्यंत चालणाऱ्या या संगीत महोत्सवात देशभरातील दिग्गज गायक वादक आपली सेवा समर्पित करणार आहे. हा संपूर्ण समारोह श्री अंबादेवी कीर्तन सभागृहात आयोजित करण्यात आला असून प्रवेश पूर्णतः विनामूल्य आहे. शास्त्रीय संगीताच्या भक्तांसाठी ही एक अद्वितीय मेजवानी ठरणार अशी माहिती संस्थांच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही अमरावतीकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या संगीत पर्वाला यशस्वी करावे असे आवाहन श्री अंबादेवी संस्थान विश्वस्त मंडळाने केले आहे.
श्री अंबादेवी संस्थानतर्फे यंदाचा श्री अंबादेवी संगीत सेवा समारोह 21 ते 23 नोव्हेंबर या काळात संपन्न होत आहे. त्या काळामध्ये दोन सत्रामध्ये रात्री 6:30 ते 8:30 आणि 8:30 ते 10:30 या दोन सत्रांमध्ये गायनाचे कार्यक्रम सादर होतील. पहिल्या दिवशी पंडित रघुनंदन पणशीकर यांचं शास्त्रीय उपशास्त्रीय गायन होईल. त्याच्यानंतरच्या दुसऱ्या सत्रामध्ये रात्री 8:30 वाजता कलकत्त्याच्या रागेश्री दास यांचं उपशास्त्रीय गायन होईल. दुसऱ्या दिवशी पहिल्या सत्रात 6:30 वाजता धारवाडचे पंडित कुमार मरडूर, किराणा घराण्याचे गायक, यांचं शास्त्रीय उपशास्त्रीय गायन होईल आणि रात्री 8:30 ते 10:30 या वेळात त्यांचं पंडित पूर्वयांजी चटर्जी यांचं सतारवादन सादर होईल. त्यांना तबला संगत ओजस अडिया हे करतील. तिसऱ्या दिवशी चेन्नईच्या सुप्रसिद्ध गायिका गायत्री आणि रंजनी या जुळ्या बहिणी यांचं शास्त्रीय उपशास्त्रीय गायन सादर होणार आहे. त्या एक नाविन्यपूर्ण कर्नाटकी संगीत पद्धतीचा हा कार्यक्रम राहणार आहे. आणि त्याच दिवशी रात्रीच्या समारोपीय सत्रात रात्री 8:30 ते 10:30 या वेळामध्ये जागतिक कीर्तीचे तबलावादक अनिंदो चॅटर्जी आणि त्यांचे पुत्र अनुव्रता चॅटर्जी यांची तबल्याची जुगलबंदी आपण सर्व अनुभव करू शकू. रामकृष्ण विद्यालय रोडवर असलेल्या श्री अंबादेवी कीर्तन सभागृहात पूर्णपणे निःशुल्क असलेल्या या कार्यक्रमाचा सर्व रसिकांनी आनंद घ्यावा अशी विनंती मी अंबादेवी संस्थानतर्फे सचिव रवींद्र कर्वे करीत आहे.